आदर्श नगर बुद्ध विहारात अभिवादनासह कॅन्डल मार्च. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शेगाव शहरातील आदर्शनगर येथील बुद्ध विहारात अभिवादन सभा आयोजित करण्यात आली. सकाळपासून सुरू झालेल्या या कार्यक्रमात शहरातील बहुसंख्य आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. 6 डिसेंबर 1956 हा दिवस डॉक्टर आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून देशभरात पाळला जातो. त्या अनुषंगाने आदर्शनगरमधील बुद्ध विहारात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सकाळी 11 वाजता अभिवादनाचा भव्य कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांच्यासह विविध पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष तसेच आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. दुपारनंतरही सतत भाविकांची गर्दी राहिली. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आदर्शनगर परिसरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. बुद्धम शरणम गच्छामी च्या जयघोषात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे च्या घोषणा देत निघालेल्या या रॅलीला अत्यंत भावनिक आणि अनुशासनबद्ध वातावरण लाभले. युवा क्रांती न्यूज, शेगाव.